नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत विसावा हप्ता आता अधिकृतपणे जाहीर करण्यात आलाय. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी पात्र शेतकऱ्यांना तीन टप्प्यांत सहा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा करते. म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा एक हप्ता मिळतो. आतापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असून आता विसावा हप्ता जुलै दोन हजार पंचवीस पासून दिला जात आहे. हा हप्ता फक्त त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांची नावे लाभार्थी यादीमध्ये आहेत आणि ज्यांचे ई केवायसी, जमीन संबंधित कागदपत्रे, बँक खातं आणि आधार नंबर पूर्णपणे अपडेट आहेत. रक्कम थेट बँक खात्यावर डीबीटी म्हणजे डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा केली जाते. बँकेचं खातं एन पी सी I mapped आणि आधार सीडेड असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला हप्ता मिळाल्याचा एस एम एस आलेला नसेल तरी घाबरू नका. तुम्ही पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटसमध्ये आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाकून तुमचा हप्ता आलेला आहे की नाही ते तपासू शकता. वेबसाईट आहे W W W dot P M Kisan dot G O V dot in. काही वेळेस शेतकऱ्यांचे नाव यादीतून वगळले जाते, त्यामागे अपात्रता कारणीभूत असते. योजनेचा लाभ केवळ लघु आणि सीमांत शेतकऱ्यांनाच मिळतो. सरकारी नोकरी करणारे, पेन्शनधारक, आयकर भरणारे किंवा व्यावसायिक मोठ्या प्रमाणात शेती करणारे शेतकरी यांना याचा लाभ मिळत नाही. जर चुकीने तुमचं नाव वगळलं गेलं असेल तर तुम्ही ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी विभागाकडे संपर्क साधू शकता. महत्त्वाचं म्हणजे खाते अपडेट ठेवा, मोबाईल नंबर लिंक ठेवा आणि वेळोवेळी वेबसाईटवर तुमचा स्टेटस तपासत राहा. ही माहिती इतर शेतकरी बांधवांनाही नक्की शेअर करा, त्यामुळे कुणाचं नुकसान होणार नाही आणि वेळेत मदत मिळेल. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांची माहिती पाहण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. वनरक्षक भरती दोन हजार पंचवीसची मोठी घोषणा झाली असून.